आज लातूरमध्ये जर पाहिलं, भारतीय जनता पार्टीची सर्व काही ताकद असताना त्यांनी जर आम्हाला स्पष्ट शब्दामध्ये मला एकदा नाही, दोनदा नाही, तीनदा, चारदा, तुम्हाला जर करायचं नसेल तर सांगा, आम्ही त्या ठिकाणी आमचं स्वतंत्र लढू. मी स्वतंत्र लढू असा कधीही शब्द वापरला नाही आणि राष्ट्रवादींचे जे नेतृत्व आहे त्यांनी देखील कधी स्वतंत्र लढू असा शब्द वापरला नाही. पण सोबत असणाऱ्या मंडळींनी मी आज स्पष्टपणे सांगू शकतो, आज त्यांनी राष्ट्रवादी पक्षाने, मी त्यांच्या पक्षाबद्दल बोलावं असं काही नाही, काय त्यांच्या पक्षातल्या अंतर्गत गोष्टीबद्दल बोलावं असा विषय काही नाही, पण निश्चित त्यांच्यामध्ये असणाऱ्या काँग्रेसच्या बी टीमला टीमपासून त्यांनी सावध राहावं, कारण ही काँग्रेसची बी टीम ही मूळ राष्ट्रवादी जे काय असेल हे त्यांना बाजूला करण्याचं काम त्या ठिकाणी करत आहे. आणि हे युतीमध्ये जे मिठाचा खडा जे कोणी टाकला असेल ते काँग्रेसच्या बी टीमने त्या ठिकाणी टाकलेला आहे, मी स्पष्टपणे सांगतो. आणि निश्चित हे त्यांच्याही नेतृत्वाच्या लक्षात आले. मी आवर्जून सांगतो, त्यांचाही देखील प्रयत्न होता, आमचा देखील प्रयत्न होता, पण ज्यांनी ह्या विषयामध्ये स्पष्ट भूमिका आहे, खरं तर मी म्हणायला पाहिजे आम्ही आमच्या स्वबळावर लढू, आमचा मोठा पक्ष आहे, आमचे प्रत्येक ठिकाणी सत्तर ठिकाणी उमेदवार आहे. पण एकदा देखील आपण या प्रमुख नेतृत्वाला विचारा की संभाजी पाटील किंवा आमच्या नेतृत्वापैकी कुणी रमेश आप्पा असतील, अभिमन्यूजी असतील, अर्चनाताई असतील, यांनी कधीही हा शब्द वापरला नाही की आम्ही स्वतंत्र. आमचा प्रामाणिकपणे प्रयत्न होता की सर्वांना एकत्रित घेऊन लढावं, पण हे अशा काही मंडळींमुळं आता या जिल्ह्याच्या राजकारणामध्ये आपण अनेक वर्षापासून काम करतोय आणि काँग्रेसची ही जुनी सवय, काँग्रेसची जुनी सवय ते स्वतःच्या बाजूने न खेळता विरोधकांच्या बाजूने देखील खेळण्याचा प्रयत्न करतात आणि हा प्रयत्न त्यांनी राष्ट्रवादीच्या माध्यमातून करण्याचा प्रयत्न केला. त्यामुळं त्यांना असं वाटलं असेल की माणूस पण माणूस जुना आहे, यांच्या सगळ्या सवयी मला माहिती आहे. अमित देशमुख, काँग्रेस पक्ष यांच्या सर्व सवयी आपल्याला माहीत असल्यामुळं ते लक्षात येत होतं की राष्ट्रवादीच्या मुखातून हे काँग्रेसचे शब्द ज्यावेळेस बाहेर पडत होते त्यावेळेस आम्हाला असं वाटलं की बाबा हे करण्यामध्ये चुकीचं आहे आणि आम्ही सांगितलं की आम प्रत्येक जण आपापल्या विचाराशी बांधिलकी आहे, आपण आपल्या कार्यकर्ता आम्ही आमच्या पद्धतीने लढतो, त्यांनी त्यांच्या पद्धतीने.
आमच्या आमच्यामध्ये कुठलीही बी टीम नाही, आमच्यामध्ये एक वाक्यता आहे. आम्ही सगळे एकत्र त्यांच्यासोबत सुद्धा जी आम्ही चर्चा केली ती आम्ही काही कोणा बी टीमला बाहेर ठेवलं नाही. ए टीम बी टीम असायची प्रश्न, आमची ए एच टीम आहे आणि आम्ही सगळे पारदर्शकपणाने त्यांच्यासोबत बोलतोय. त्यांनी मात्र वेगवेगळ्या टीम केल्या असतील, आम्हाला माहीत नाही. त्यांनी मात्र आमच्याशी जेव्हा चर्चा केली त्यांनी एकट्यानेच केली, त्यांचा दुसरा कुठलाही ना पवार साहेब आमदार साहेब होते, ना कराड साहेब आमच्यासोबत होते, ना अर्चनाताई पाटील होत्या, ना जिल्हाध्यक्ष त्यांचे बसवराज पाटील साहेब आमच्यासोबत बोलले. सात वेळेस चर्चा झाल्या, सात वेळेस त्यांनी.
मी एका वाक्यात सांगेन, पिक्चर अभी बाकी है मेरे दोस्त.